Hey guys, welcome back to my channel Mad for भटकंती. कसे आहेत सगळे तुम्ही? होपसो सगळे छान असतील. बाहेर पावसाचं वातावरण झालेलं आहे, इतकं मस्त वातावरण झालेलं आहे ना, तुम्ही एक्सप्लोअर पण करू शकता बाहेर. पण एक्सप्लोअर करताना ही काळजी घ्या की सेफ्टी, कारण बऱ्याचशी अशी ठिकाणे आहेत की जे खूप म्हणजे जिथं जाणं टाळा, जिथं जायचं नाही आहे असं म्हणजे जे गव्हर्नमेंटने सांगितलं आहे जिथं जाऊ नका किंवा जिथं जास्त पाऊस पडतो तिथं जाऊ नका, कारण बऱ्याचशा अशा घटना घडतात ज्याच्यामुळे आपल्या जीवाला धोका पण होऊ शकतो. सो अशा ठिकाणी सेफ्टी पहिली मॅटर करते. आणि लास्टचा जो व्हिडिओ होता माझा, जो पप्पांच्या आम्ही रिटायरमेंटचा व्लॉग केलेला होता, होपसो तुम्हाला तो आवडला असेल. पण मी थोडीशी डिसअपॉइंटेड आहे त्या गोष्टीबद्दल, एका गोष्टीबद्दल की जसे मला म्हणजे जे एक्सपेक्टेशन्स होते की लाईक्स किंवा कॉमेंट्स असतील ते मला हवे तसे भेटले नाहीत. I know त्याच्यामध्ये माझी पण चुका आहेत बऱ्याचशाच, की मी खूप 5-6 दिवसाने कधी कधी आठवड्याने व्लॉग अपलोड करते आहे, जे की मी नाही केलं पाहिजे. एक रेग्युलरिटी ठेवली पाहिजेत, 1-2 दिवसाने किंवा काय असतील ते व्लॉग डेली असतील हे अपलोड केले पाहिजेत. ही माझी पण चुकी आहे. पण एक अशी गोष्ट आहे की मला असं वाटतं की तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तरी तुम्ही त्याच्यावरती कॉमेंट करू शकता, नसेल आवडला तरी माझ्याकडून काही सुधारणा केल्या पाहिजे हे पण तुम्ही मला कॉमेंटमधून सांगू शकता. सो मी स्वतःकडून पण 101% ट्राय करेन की चांगले चांगले व्हिडिओ बनवण्याचा. सो तुम्ही असा सपोर्ट करत राहा चांगला. तुम्हाला जर काही म्हणजे अजून काही गोष्टीत माझ्याकडून बदल घडवावेसे वाटत असतील तर ते तुम्ही मला नक्कीच सांगू शकता त्या कॉमेंटमध्ये. आणि सेकंड थिंग, मला अजून एक गोष्ट शेअर करायची तुमच्याबद्दल, की अशी गोष्ट आहे की जेव्हा पण म्हणजे मी जेव्हा कधी, हां म्हणजे ते तर सांगतेच तुम्हाला मी मला काय शेअर करायचं आहे, पण जेव्हा मी स्टार्ट केलेली होती जर्नी माझी व्लॉगिंगची, म्हणजे लॉकडाऊनमध्ये मी स्टार्ट केली होती. लॉकडाऊन संपल्यानंतर आम्ही एक्सप्लोअर करायचो वगैरे, ते मी एकदम स्मूथली व्हिडिओज अपलोड केलेले होते, व्लॉग्स बनवायचो आम्ही डेली बेसिसवरती असतील किंवा एक टाईम पिरियड बेसिसवरती असतील, असे व्लॉग करायचो. तिथपर्यंत व्यवस्थित चाललं होतं. त्याच्यानंतर लग्न झालं. लग्न झाल्यानंतर मी एक व्लॉग अपलोड केलेला होता, जो की आम्ही लोणावळ्याला फिरायला गेलेलो होतो. तो व्लॉग अपलोड केला. त्याच्यानंतर अजून एक व्लॉग शूट करत होती तेव्हा माझा जुना फोन होता. जुना फोन एकदमच खराब झाला, त्याचा डिस्प्ले गेला आणि तो मग मी चेंजच केला, फोनच चेंज केला. फोन चेंज केल्यानंतर मग मी जॉबला लागले. जॉबला लागल्यानंतर तो जो टाईम पिरियड होता तो तर पूर्ण टाईम पिरियड स्किप झाला व्लॉगिंगचा. म्हणजे मी ऑलमोस्ट विसरलेले होते की मी व्लॉगिंग पण ह्याच्या आधी करत होते. सो तेव्हा तर काही व्लॉग झालाच नाही. आता मी जेव्हा पुन्हा एकदा रिस्टार्ट करते माझी व्लॉगिंगची जर्नी, त्या वेळेला म्हणजे लास्टचा जो मी अपलोड केला रिटायरमेंटचा, पप्पांच्या रिटायरमेंटचा जो व्लॉग अपलोड केला, त्याच वेळेला माझ्या मोबाईलची बॅटरी अचानकच फुगली व्लॉग शूट करतानाच. त्यामुळे तो जो व्लॉगचा म्हणजे टाईम ड्युरेशन आहे एकदम छोटासा व्लॉग झाला त्या रिटायरमेंटच्या कार्यक्रमाचा. मी जास्त एक्सटेंड नाही करू शकलो तो व्लॉग ह्याच गोष्टीमुळे की माझा मोबाईल खराब झाला, म्हणजे बॅटरी फुगलेली होती तो. त्याच्यानंतर मी रिपेरिंगला फोन टाकला. रिपेरिंगला फोन टाकल्यानंतर माझा जवळजवळ 15 दिवस फोन तिथेच होता रिपेरिंगला. सो त्याच्यामुळे मी ह्या मधल्या ड्युरेशनमध्ये, म्हणजे तो आत्ता जो लास्ट अपलोड केला तो पण मी, मला वाटतं पप्पांचा रिटायरमेंटचा कार्यक्रम 28, 28 नाही, 31 तारखेला झाला, 31 मेला. आणि तो मी काल व्लॉग अपलोड केला, कारण माझ्याकडे मोबाईलच नव्हता अपलोड करण्यासाठी, काहीच सोर्स नव्हता अपलोड करण्यासाठी. सो ते झालं. सो ह्या गोष्टीचं मला वाईट वाटतं की हे नेहमी माझ्याबद्दलच का घडतं आहे, पण हे मला मॅटर नाही करत, कारण अशा छोट्या छोट्या गोष्टी होत राहतात. सो it's doesn't matter. पण मी ह्या गोष्टीमुळे मी गिवअप करणार नाही. मी माझे व्लॉग अपलोड मी करतच राहीन इथून पुढचे. जसं मी आत्ता बोलली की माझे कंटिन्युअसली व्लॉग अपलोड होतील. आणि सेकंड थिंग, हे 15 दिवस जेव्हा माझ्याकडे फोन नव्हता ना, लिटरली मी एवढी फिरली आहे त्या दिवसांमध्ये की मी अहमदाबादला गेले. मला वाटतं मी 2 तारखेला 3 तारखेला अहमदाबादला गेले. अहमदाबादला गेल्यानंतर आम्ही अहमदाबादमध्येच साबरमती आश्रम आहे ते पाहिलं. साबरमती आश्रम झाल्यानंतर आम्ही सोमनाथला जाऊन आलो. म्हणजे एक 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक जे ज्योतिर्लिंग आहे ते सोमनाथला जाऊन आलो. म्हणजे एवढं आम्ही एक्सप्लोअर केलं, पण मला व्लॉग करता नाही आलं. ह्या गोष्टीचं जास्त वाईट वाटतं. पण काही हरकत नाही, मी परत एकदा तिथे जाईन, परत म्हणजे ते व्लॉग शूट करेन आणि नक्कीच अपलोड करेन. आणि आजचा जो व्लॉग आहे आपला तो मम्मीच्या फरमाईशीवरचा व्लॉग आहे. मम्मी मला दुपारीच बोलली की आपण अजून एक रेसिपी ट्राय करूया का? म्हटलं काही हरकत नाही आहे, करूया ना नक्कीच, मला पण कॉन्टेंट भेटेल. तर म्हणलं चालेल. सो आज आम्ही जी रेसिपी करणार आहोत ती चिकनची आहे. म्हणजे ही कॉमनच रेसिपी आहे, कारण प्रत्येकाच्या घरी चिकन बनवलं जातं, पण प्रत्येकाच्या घरची बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. सो माझ्या मम्मीची पण जी पद्धत आहे ती वेगळी आहे बनवण्याची. सो आजचा जो व्लॉग आहे तर त्याच्यावरती असणार आहे. सो आम्ही चिकन करताना जे काही आमच्या म्हणजे गप्पा गोष्टी होतील त्या तुमच्यासमोर म्हणजे तुम्हाला दाखवूच. आणि तुम्हाला पण माहिती आहे की लास्ट व्हिडिओमध्ये मम्मीला किती म्हणजे बडबड करायची आवड आहे, बोलायची आवड आहे. सो ते पण आम्ही कॅप्चर करू. सो बाहेर असला भारी पाऊस पडतो ना, असलं सुंदर वातावरण झालं ना, मी तुम्हाला दाखवते एकच मिनिट. असला मस्त पाऊस पडतोय ना, आवाज पण येत असेल मला, असला जोरात पाऊस पडतोय. चिकन आणलेलं आहे, चिकन. सगळी गँग गोळा झालेली आहे.
<laughs> चिकन आणलेलं आहे झुप झुप. आणि एवढी मम्मी एक्सायटेड आहे की सगळा मसाला पण तिने करून ठेवलेला आहे. एक्सायटेड आहेस मम्मी?
येस.
सो मम्मीच्या फरमाईशीवरून हा सेकंड ब्लॉग आहे मम्मीच्याकडून. चिकन करणार आहे मम्मी.
मसाला काय काय ते सांगते.
मसाले काय काय घेतलेले आहेत ते सांगते मम्मी.
लसूण, आलं, टॅमॅटो, कांदा, खोबरं, कोथिंबीर, पुदिना आहे, जिरं, लवंग, मिरं
हम्म, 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 हम्म. दालचिनी.
आणि दालचिनी.
ओके.
हा माझा घरगुतीच मसाला आहे.
हम्म.
मी बाहेरचा कुठलाही मसाला वापरत नाही, एव्हरेस्ट वगैरे कुठला नाही. हाच एवढाच मसाला चिकनला वापरणार.
ओके, म्हणजे मम्मीचं म्हणण्याचा अर्थ असा आहे की फक्त ह्याच मसाल्यांनी ती चिकन बनवते. बाहेरचे जे आपल्याला ब्रँडेड मसाले भेटतात, जे तयार केलेले असतात, ते मसाले मम्मी वापरत नाही. सो हे मम्मी सगळे मसाले करते. आणि स्पेशली आपल्या घाटावरती खोबरं वापरलं जातं चिकन वगैरे करताना, सुकं खोबरं.
घरगुती.
काय काय ओलं खोबरं वापरतात, काय काय सुके खोबरं वापरतात. पण सुकं खोबरं वापरल्यानंतर एक वेगळीच टेस्ट येते, खूप मस्त अशी टेस्ट येते. सो गाईज, मम्मीने हा मसाला केलेला आहे आणि आता चिकन पण व्यवस्थित धुतलेलं आहे, म्हणजे क्लीन करून घेतलेलं आहे. सो मम्मी, अजून तुला काय सांगायचं आहे का, म्हणजे काय काय ह्याच्यामध्ये हे करायचं?
हा मसाला मी घरगुतीच म्हणजे घेतलेला आहे, बाहेरचा कुठलाही हा मसाला नाही टाकलेला त्यात.
घरगुती मसाला आहे, सगळं घेतलेलं आहे, सांगितलेलं आहे तू हे काय काय घेतलेलं आहेस ते. आणि स्पेशली मम्मी जे आहे ते चिकन करताना घरात मिसळलेली जी चटणी असते ती वापरते, म्हणजे घरगुती आपली चटणी जी असते ते वापरते. आणि हां, आणि अजून काय तू मगाशी बोललेली ते परतताना काहीतरी.
बाहेरचे कुठलेही मसाले नाहीत. हा, हे भाजायचा नसतो मसाला, असा कच्चाच वाटण करायचं. कच्चं वाटण करून नंतर मग आपण फोडणीला देतो ना, चांगला तेलात परतून घ्यायचं. त्यात मग आपली मिसळलेली घरगुती चटणी, मीठ आणि मग नंतर मग फोडणी द्यायची.
हां, म्हणजेच ती असं बोलतीये की जेव्हा हे जे म्हणजे मसाले घेतले तिने, इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत, ते ती कधीही भाजत नाही. म्हणजे काही काही लोकं काय करतात की भाजून घेतात आधी ह्याच्यामध्ये तव्यामध्ये, मग ते न भाजता डायरेक्टच तुम्ही मिक्सरला लावून पण हे केलं तरी ते टेस्टी लागतं.
आणि तुम्ही एकदा करून बघा कसं लागतंय, मग नंतर मला सांगा कसं झालंय कसं नाही.
नक्की नक्की करून बघा, एकदा ट्राय करून बघा.
हां, ट्राय करून बघा.
आता मम्मी आळणीची तयारी करते. आळणी
ही फोडणी देणार आहे आता.
आळणीची फोडणी देणार आहे. त्याच्यासाठी तिने कांदा घेतलेला आहे. तेलामध्ये कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा, त्याच्यामध्ये हळद टाकायची, मीठ टाकायचं, जे आपलं धुतलेलं चिकन आहे ते टाकायचं, वाफलून घ्यायचं. एक किती मिनटं, अर्धा तास,
अर्धा तास एक अर्धा तास हा.
चिकन हे लगेच शिजतं, मटण शिजायला टाईम लागतो. सो एक अर्धा तास ते वाफलून घ्यायचं, त्याचा आळणी तयार करते ते. आणि मग जी पुढची प्रोसेस आहे ती मी तुम्हाला दाखवूच.
2 चमचे तेल टाकायचं फोडणीला.
जेव्हा आळणीची फोडणी देतो आपण त्याच्यासाठी 2 चमचे तेल टाकलेलं आहे तिने.
हळद मीठ टाकून असं वाफलून घ्यायचं चांगलं सो एकदम.
एक कांदा टाकला असेल ना,
एक कांदा, छोटा एक कांदा टाकायचा फोडणीला, जास्त पण कांदा नाही टाकायचा. आणि मसाल्याला पण जास्त कांदा नाही घ्यायचा, एक छोटा टाकला तरी चालतोय. आणि बाकीचे मसाले असतातच.
म्हणजे तुमच्यानुसार, तुम्हाला जास्त असं ग्रेव्हीवाला आवडत असेल तर तुम्ही जास्त हे करू शकता, नसेल तर एक मिनिमम थोड्याशा म्हणजे ह्याच्यामध्ये पण व्यवस्थित चिकन होतं,
हा तुम्हाला आम्हाला कसं जास्त मसालेदार पदार्थ आवडत नाहीत, म्हणजे आम्ही आमच्यानुसार म्हणजे थोडासाच हे करतो. ज्याला कुणाला आवडत असेल तसं करू शकता, असं काय नाही. आणि जेवढा कमी मसाला वापराल ना तेवढं एकदम टेस्टी लागतं.
टेस्टी लागतं.
तुम्ही जास्त जर मसाला वापरला ना ती चव जरा म्हणजे कशी एवढी येत नाही त्याला व्यवस्थित.
अशा प्रकारे कांदा टाकलेला आहे.
कांदा चांगला परतून घ्यायचा एकदम, म्हणजे ब्राऊन कलर येईल एवढा कांदा भाजायचा चांगला.
ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हे आळणीची तयारी करते आहे मम्मी, म्हणजे चिकन करायच्या आधी जे आळणी असतात त्याची करते तयारी. काही जण आधी पण मीठ आणि हळद लावून ठेवतात चिकनला, तसं केलं तरी चालतं किंवा नंतर टाकलं तरी चालतं, म्हणजे फोडणी देताना टाकलं तरी हळद मीठ चालतं.
मी नंतर टाक, म्हणजे तुमच्या आहे ना कसं पण, असं काय नाही. आधी टाकलं हळद मीठ लावून ठेवलं तरी चालतं, नंतर केलं चालतं, पण मी माझ्या पद्धतीनं नंतरच टाकते.
प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत.
पण तुम्ही एकदा असे ट्रायल करून बघा करून कसं चिकन होतंय कसं नाही.
सो मम्मी आज आपण सुक्कं पातळ करणार आहे, बरोबर?
हा, सुक्कं पातळ करणार आहे. सुक्कं पातळ तोच मसाला त्यातला, पण मी कांदा टोमॅटो सुक्याला घालत नाही.
हे आता मम्मी हळद टाकतीये,
हळद 1 चमचा टाकायचा.
1 चमचा का,
मीठ 2 चमचे टाकले तरी चालतं, म्हणजे तुमच्या चवीनुसार.
चवीनुसार टाकायचं.
सो हे वाफलण्यासाठी मम्मीने पाणी टाकलेलं आहे. वाफलून घ्यावं लागतं ना चिकन, सो त्याच्यासाठी वरती पाणी टाकायचं. म्हणजे त्याला काय होतं मम्मी, हे पाणी टाकल्यानंतर म्हणजे कशासाठी पाणी टाकतात ते?
चांगलं असं म्हणजे वाफलून द्यायचं व्यवस्थित. नंतर त्यात पाणी टाकायचं. मग पाणी टाकलं की मग हां, हेच टाकायचं.
म्हणजे हेच पाणी टाकायचं ना, हे जे आपण वरती टाकलं आहे ह्याच्यावरती?
म्हणजे कसं एकदा व्यवस्थित चिकन हे होतं, शिजतं व्यवस्थित.
शिजतं. सो एवढं पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जेवढं पाणी टाकायचं आहे तेवढ्या त्या पद्धतीने तुम्ही पाणी टाकू शकता. सो मम्मीने आता चिकन जे आहे ते वाफलायला ठेवलेलं आहे. 30 मिनटं तरी ते वाफलून देऊया आपण. आणि तोपर्यंत आम्ही हे मसाले जे तुम्हाला सांगितलं ते वाटून घेतो आणि जेव्हा मेन आपण रेसिपी स्टार्ट करणार आहे त्यावेळेला आपण भेट करणार.
आता आपण मसाला बारीक करून घेऊया मिक्सरला.
जसं ती बोललेली होती की डायरेक्टच न भाजता ती मिक्सरला वाटून घेते, त्याच पद्धतीने करते. सो अशा पद्धतीने तिने बारीक मसाला केलेला आहे, हे वाटण तयार केलेलं आहे तिने. आणि ह्याच रेंजमध्ये म्हणजे ह्याच पद्धतीने तुम्ही पण बारीक करून घ्या. म्हणजे ओबडधोबड असा ठेवला की ती व्यवस्थित टेस्ट लागत नाही. असा जर घेतला तुम्ही बारीक करून तर व्यवस्थित टेस्ट लागते. बघा वाफरलेलं पाणी हे आता असं टाकायचं
हा आहे ह्याच्यात एकदम छान वाफलेलं आहे.
आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
हा मिक्सर
हे अळणी झालेलं आहे आता. आता आपण मेन रेसिपीला सुरुवात करूया. सो मम्मी सुकं आणि पातळ दोन्ही करणार आहे. सो सुक्यासाठी मम्मी चिकन काढून ठेवते.
हे सुक्यासाठी मी काढत आहे.
सुक्यासाठी मटण काढून I mean chicken काढून ठेवते, मटण नाही चिकन. तो मम्मी आता सुक्याची तयारी करते. किती चमचे मम्मी तेल टाकते?
2 किंवा 2.5 चमचे टाकायचे ते सुक्याला.
म्हणजे आता तू ह्याच्यामध्ये मसाला भाजून घेणार बरोबर?
हा, ह्याच्यात मसाला भाजून. हा आता मी मसाला भाजत आहे. हे
हा असा मसाला ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचा.
आणि
आहा, आयुष्यात आहे ना किरकिर नको, पण ही किरकिर मला आवडेल. जो आवाज येतोय तो मला नेहमी ऐकायला आवडेल.
हे पातळसाठी मसाला.
सो आम्ही मसाल्याची तयारी करतोय. सुकं पातळचे जे मसाले आहेत ते दोन्ही पण भाजून व्यवस्थित घ्यायचे. त्याच्यामध्ये मग मम्मी सांगेलच तुम्हाला काय काय टाकते. म्हणजे फक्त घरचाच मसाला टाकते ती, आपली वाटलेली चटणी, मिसळलेली चटणी असते ती.
चांगला भाजून परतून घ्यायचं तेल, त्यातच चटणी टाकायची.
मम्मी, तुला कधी वाटलेलं का म्हणजे मला असं स्वयंपाक वगैरे येईल कधी? म्हणजे कधी मी लग्नाच्या आधी कधीच मी स्वयंपाक घरात आलेली नव्हती, म्हणजे कधी स्वयंपाक केलेलाच नव्हता. हां, आम्ही जेव्हा गुजरातला राहायची मी त्यावेळेला मी म्हणजे एकच मिनिट,
4 चमचे चटणी टाकायची, 4 किंवा 5 तुमच्या आवडीनुसार, असं काय नाही, तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं. मी तर 4 चमचे टाकलेले आहे.
हां, मम्मीने आता चटणी टाकलेली आहे, 4 चमचे चटणी टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता की मम्मीने आता चटणी टाकलेली आहे, मिसळलेली चटणी ह्याच्यामध्ये.
मसाला भाजून झालेला आहे आता.
मसाला पण भाजून झालेला आहे. आता हे मम्मी ह्याच्यामध्ये टाकत आहे.
ते चिकन टाकते,
हे सुक्यासाठी केलेलं आहे आम्ही.
व्यवस्थित परतून घ्यायचं.
हां, म्हणजे मसाला व्यवस्थित हलवून व्यवस्थित चिकनला लागेल असा व्यवस्थित हलवून घेऊन ठेवायचा.
हा, परतून घ्यायचं.
आपण ह्याच्यामध्ये आत्ता मीठ टाकलेलं नाही आहे, कारण अळणीमध्ये मीठ असतं, त्यामुळे मीठ टाकलेलं नाही आहे त्याच्यामध्ये. मी काहीतरी मम्मीला विचारत होते ॲक्च्युली की म्हणजे मी आधी कधीच स्वयंपाकघरात काम केलेलंच नव्हतं, म्हणजे लग्नाच्या आधी कधी स्वयंपाक केलेला नव्हता. आम्ही गुजरातला जेव्हा राहत होतो तेव्हा आम्ही करायचो, मैत्रिणी मैत्रिणी करायचो, पण एवढं परफेक्टली नाही. पण तुला असं वाटलेलं की मला येईल स्वयंपाक म्हणून?
तिने घरी कधीच केला नव्हता स्वयंपाक. मला वाटलं, मला काळजी वाटत होती की ही स्वयंपाक घरी तिथं जाऊन कशी करणार, पण ती सगळं एक नंबर करते, काय सुद्धा चुकत नाही. मटन, चिकन, तुमचं अंडा करी असो, भाज्या सगळ्या व्यवस्थित करते आणि एकदम छान चव तिच्या हाताला आहे.
माणूस शिकतं, म्हणजे जरी आपल्याला वाटतं की नाही येत एखाद्याला किंवा काय, असं नसतं. जेव्हा आपल्या अंगावरती जबाबदाऱ्या पडतात, म्हणजे आपल्यावरती जबाबदाऱ्या येतात, तेव्हा माणूस स्वतःहून शिकतो.
ते
पद्धतीने मम्मीने आता सुकं जे चिकन आहे ते वाफलायला ठेवलं आहे, म्हणजे व्यवस्थित त्याला हे करण्यासाठी, व्यवस्थित चव येण्यासाठी. आता मम्मी पातळ रश्श्यासाठी मसाला भाजून घेते. पातळसाठी किती तेलात, म्हणजे किती चमचे तेलात हे करायचं?
2च चमचे टाकायचे, 2 चमचे पातळ रशासाठी तेल.
ओके, 2 चमचे तेल टाकलेलं आहे.
मी वेगळ्या कढईत भाजून मग रश्श्यात टाकणार आहे.
बस 3.
म्हणजे
ओके, 3 चमचे टाकलेलं आहे.
चटणी टाकलेलं आहे.
तुम्ही तुमच्या चवीनुसार चटणी टाकू शकता. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तिखट, किंवा तिखट नसेल आवडत तर थोडी चटणी पण तुम्ही करू शकता.
आपल्याला हा माझा घरगुतीच मसाला आहे. मी मसाले दुसरे विकतचे कुठलेही टाकलेले नाहीत. तुम्ही असं करून बघा टेस्ट कशी लागते कशी नाही, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कसं चिकन झालं ते.
येस येस, तुम्ही नक्कीच कॉमेंट करू शकता हे ट्राय करून की तुम्हाला कसं, आणि नक्कीच ट्राय करा.
पुढच्या वेळेस तुम्हीच म्हणाल हा छान झालेलं तुमच्या पद्धतीने केले तसं. असं करून बघा तुम्ही.
सो मग मी आपण नेक्स्ट व्लॉग काय बनवूया, म्हणजे तुला काय वाटतं काय बनवायचं रेसिपीमध्ये? आता मच्छी झाली, चिकन आज आम्ही करतोय, अजून काय काय बनवायचं?
पुढचा
इकडे जरा. ओके, हां, मगाशी आत्ता आमचं चाललेलं डिस्कशन तेव्हा मम्मी बोलली आम्ही नेक्स्ट अंड्याची काहीतरी रेसिपी करू, अंड्या बद्दल. मग ते अजून म्हणजे ठरवलेलं नाही आहे काय करायचं, पण नेक्स्ट जे रेसिपी व्लॉग असेल आमचा तो अंड्याच्या सोबत करू आम्ही. एक मम्मीने खूपच मनाव घेतलं आहे आता, म्हणजे की मी जोपर्यंत इथे आहे सातारमध्ये तोपर्यंत आपण मस्तपैकी वेगवेगळे पदार्थ करू.
आणि लोकांच्या भरून पोचवू.
सो मला कंटेंट पण भेटेल तेवढाच की काय काय करायचं हे ते. आणि आमची मम्मी खूप बोलकी आहे, त्यामुळे तो कंटेंट तर मला भेटलेलाच आहे.
हा बघा आता पातळ रशाचा मसाला भाजून झालेला आहे.
जस्ट बघू दाखव. हा असा मसाला भाजून झालेला आहे पातळ रश्श्यासाठी. आता हा टाकलेला आहे मसाला, आयणीमध्येच टाकलेला आहे
आता मी कढईत भाजून घ्यायचं, दुसऱ्या भाजून कढईत घ्यायचं आणि टाकायचं त्यात.
आणि उकळी येईपर्यंत मग हे करून टाकायचं. रश्श्याला जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत उकळून घ्यायचं.
हे बघा सुक्क
वा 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 वा, मस्तपैकी वाफ आलेली आहे. सुक्का पण व्यवस्थित झालेला आहे. तुमच्या आवडीनुसार चटणी.
चटणी टाका, असं काय नाही.
चटणी हां तुमच्या आवडीनुसार.
हा आम्हाला कसं तिखट लागतं आम्ही जास्त टाकलं. तुम्हाला कमी लागत असलं तर तुम्ही कमी पण टाकू शकता, असं काय नाही. पण मसाला हाच वापरा, हाच वापरून तुम्ही करून बघा कसं ट्राय म्हणजे चिकन झालंय.
आणि आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा नक्की सांगा.
आता रस्सा पण उकळायला ठेवला आहे. आपली मस्तपैकी सुक्कं चिकन झालेलं आहे. आता त्याला गार्निश करण्यासाठी आपण कोथिंबीर पण टाकायची, पण थोडी वाफ गार्निशिंगसाठी आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया.
येऊ भाजी आपली पूर्ण झालेली आहे चिकनची
आता चिकन सुक्कं झालेलं आहे.
आणि पातळ पण झालेलं आहे. पातळ रसाचं.
आता थोडी थोडी उकळी यायला लागली आहे, सो ते पण झालेलं आहे. नाईस, आत्ताच तोंडाला पाणी सुटलं आहे. वाव.
या तुम्ही पण खायला, तुम्ही पण चिकन खायला या.
सर्वांना इन्व्हाइट केलं आहे मम्मीने चिकन खाण्यासाठी.
सुक्क पातळ टेस्ट बघा कशी लागते ती.
सो गाईज, हे तुम्ही बघू शकता, आता रस्सा पण झालेला आहे. आपलं हे सुकं पण झालेलं आहे, जसं मम्मीने दाखवलं तसं.
हा, सुक्क.
हे बघा, सुकं पण झालेलं आहे आपलं. सो मम्मी आता भाकरी करेल. भात तर झालेला आहे आमचा आणि आता भाकरी झाल्यानंतर आम्ही मस्तपैकी ताट करू आणि जेवायला बसू. सो तोपर्यंत आपण ताट होईपर्यंत, म्हणजे सगळं कंप्लीट होईपर्यंत थांबूया. सो गाईज, ताट तयार आहे, जेवण पण तयार झालेलं आहे.
या जेवायला.
तुम्ही बघू शकता. नाईस. सो गाईज, मी आता जेवण स्टार्ट करते. पहिला घास सांगते कसं झालेलं आहे ते. मम्मी, एक नंबर झालं, मस्तच.
छान झालंय ना?
हो, एकच नंबर झालं. सो गाईज, आता आम्ही आता जेवण करतो.
चला, आम्ही आता जेवायला बसतोय. लाईक करा, शेअर करा कमेंट करा नक्की करा.
आणि कमेंट नक्की करा. आणि जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.
एवढं छान जेवण बनवलं आहे मम्मीने, तर कॉम्प्लिमेंटरी गिफ्ट तर बनतंच ना.
मी ही कुल्फी ऑर्डर केली आहे. एवढं मस्त चिकन मम्मीनं केलं ह्याच्याबद्दल thank you so much chicken केल्याबद्दल. माझ्याकडून तुला कुल्फी गिफ्ट.
Okay okay, मस्त.
कुल्फी खाओ मस्त रहो, कुल्फी खाओ मस्त रहो.